बदल होतोय म्हणूनच ना रामायण बदल करतच. रामायणानं माणसाच्या विचाराचे मनाचे बदल होतातच. आमचे किती महाराज आले ना किनगावून रामायणाला निघाले पाटील, तुमच्यासारखंच वैभवशाली त्यांचं बी, पण रामायणाचा नाद इतका येडा आहे, त्यांना रामायणाला जाताना दोन मोटरसायकल आडव्या लावल्या चोरट्यांनी, गळ्यात लाकीट, हातात अंगठ्या, चट काढून घेतल्या, म्हणजे सोनं काढून घ्या पण मला रामायणाला त्याला म्हणतात बसती. पंधरा दिवसात पोरांनी दुसरं करून दिले, म्हणले बाबा तुम्हालाच मारलं असतं तर आम्ही काय केलं असतं. म्हणजे हे रामायण शुद्ध करतं माणसाचं अंतकरण. दुःख दारिद्र्य रामायणावाल्यापाशी नांदत नाही. तुम्ही एकाहत्तर पासून रामायण वाचलं म्हणून तुम्ही ह्या स्टेपला अरे आले, नाहीतर सातपुरीचे लग्न ते बारा भानगडीन एवढं सोपं असतंय का? लहानपणी पित्रछाया हरपलेली आई, दोघच माय लेकर, अरे काहीतरी रामायणाचं पुण्य. आम्ही जे तुम्ही जे इथं आहेत का ते माणसात कशामुळे आपण कशामुळे आपण या रामायणामुळेच आहेत. रामायण वाचणारा, रामायण सांगणारा, रामायण ऐकणारा गरीब झाला, आपले दोन्ही कान कापून टाकायचे दोन्ही बी. पण रामायण वाचणारा, सांगणारा, ऐकणाराची मनस्थिती चांगली पाहिजे. नाहीतर रामाच्या जवळ आहे रावण आणि त्याची नीती चांगली आहे, त्याला कोण काय करीत? इकडे रामायण सांगायचं, रामायण ऐकायचं, घरी गेलं की कसं देव देईन? देणार नाही. रामायण देतो, राम देतो. आता चला मूळ मुद्द्यावर येतो. आजची पंगत कशामुळे? पाटलाची चौथी पंगत आहे ही चौथी. आता अजून मी गेल्या वर्षी सांगितलं होतं, आता मी सांगतो. बाळ पोटात होतं हा महारुद्र. बाळाची बाळाची आई डिलिव्हरीला गेली आणि बाळाची आई डिलिव्हरीला नेल्यावर पाटलाला निरोप आला, सुनबाई डिलिव्हरीला नेलं. अरे विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता. डिलिव्हरी बाळ व्हायच्या आधी पाटलाने नाव ठेवलं, बाळाचं नाव महारुद्र आहे. बघा त्याला म्हणते विश्वास. बाळाचं नाव जन्माच्या आधी महारुद्र ठेवलं, महारुद्रच.